वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या कार्याला 2000 कलावंतांचे अभिवादन. खासदार सांस्कृतिक महोत्सव 2025चा चौथा दिवस. नागपूर. आधुनिक काळातील महान संत, समाजसुधारक आणि राष्‍ट्रीय एकात्मतेचे प्रणेते राष्‍ट्रसंत तुकडोजी महाराजांचे जीवन, समाजप्रबोधनाचे कार्य, ग्रामविकास, राष्‍ट्रप्रेम, साहित्य, खंजिरी भजन आदींवर प्रकाश टाकणारे नृत्य, नाट्य, भजन आदी लोककलांच्या माध्यमातून 2000 कलाकारांनी राष्ट्रसंतांना अभिवादन केले. हनुमान नगरातील क्रीडा चौक येथील ईश्वर देशमुख शारीरिक शिक्षण महाविद्यालयाच्या पटांगणावर सुरू असलेल्या खासदार सांस्कृतिक महोत्सव 2025च्या चौथ्या दिवशी सायंकाळच्या सत्रात वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या जीवनावर आधारित दृकश्राव्य संगीतमय कार्यक्रम राष्ट्रसंतांची जीवनगाथा कार्यक्रम पार पडला. भगव्या टोप्या परिधान केलेल्या राष्ट्रसंतांच्या भक्तांनी परिसर भगवामय झाला होता. या भारतात बंधुभाव, मनी नाही भाव, तूने सेवा ही न किया है, सच काम किया जग में जिसने, शानदार हो मेरा भारत, माणूस द्या मज माणूस यासारखी जीवनाचे तत्वज्ञान सांगणारी राष्ट्रभक्ती जागवणारी खंजिरी भजने कलाकारांनी सादर करून वातावरण निर्मिती केली. तुकडोजी महाराज यांचे बालपण, महात्मा गांधी यांची भेट, स्वातंत्र्य संग्रामातील योगदान, तुरुंगवास, भजनक्रांती असे अनेक प्रसंग यावेळी सादर करण्यात आले. या कार्यक्रमात वारी, भजन, लावणी आदी लोककलांचा वापर करून कार्यक्रम अधिक रंजक करण्यात आला.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए 77 वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह 10 बजे से रात 9 बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपुर। 8605245080, 9112079000।